भोगीची भाजी बनवायची. धुवून ठेवलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक अशी मी स्वागत करते. बघा या ठिकाणी बाललीला ज्या आहेत त्या कृष्णाच्या चालू आहेत. मुलं बघा कशी खोडकर असतात, काही ना काही डोक्यात सुचत असतं आणि काही ना काही करत असतात. तर अगदी छान वाटतं मुलांच्या या लीला बघून.
आहे आज भोगी जी आहे ती आहे, भोगीची भाजी बनवायची आहे. तर सर्व तयारी करून घेतलेली आहे सकाळी सकाळी. आणि बघा काल काय काय डाळी वगैरे संपलेल्या होत्या, तर डाळी ठेवून घ्यायच्या आहेत. सर्व डाळी आणलेल्या आहेत. याच्यात आहेत जिरे. तर आता डाळी वगैरे काय नंतर ठेवून घेते, आता याला वेळ भेटणार नाही. तर भोगीच्या भाजीच्या तयारीसाठी काय काय घेतलेलं आहे बघू शकता. या ठिकाणी मेथीची भाजी घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहेत, लसूण जो आहे तो वाटून घ्यायचा आहे, ओले शेंगदाणे घेतलेले आहेत, हरभरे जे आहेत ओले ते घेतलेले आहेत. आणि बघा या ठिकाणी पातीचाच कांदा वापरायचा आहे, कांदा घेतलेला आहे पातीचा, पात घेतलेली आहे. आणि हे जे आहे ते असंच खाण्यासाठी घेतलेले आहेत. आणि काही जे भाज्या आहेत त्या या ठिकाणी चिरून घेतलेल्या आहेत. घेवडा घेतलेला आहे, या ठिकाणी वांगी आहे आणि हे जे आहेत ते गाजर आहेत. कांद्याची पात जी आहे ती घ्यायची आहे आणखीन चिरून. आणि या सर्व ज्या भाज्या आहेत त्या देखील मला धुवून फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. लसूण जो आहे तो देखील आणलेला आहे. भाज्यामुळं लसूण जो आहे तो ओला होतो, त्यामुळे ठेवून टाकते याला आधी. बटाटे जे आहेत ते आणले नाही, त्यांनी काल सांगितलं होतं त्यांना बटाटे वगैरे आणण्यासाठी, पण आणलेलं नाही. आणि फ्रुट्समध्ये फक्त एकच ॲपल आहे आणि कांदे वगैरे काल आणलेले होते. तर याच्यात पीठ आणलं होतं, आता हे देखील धुवायला टाकायचं आहे. आणि याच्यात त्यांनी काय आणलं होतं काल,
बिबे.
याच्यात बघा बिबे आणलेले आहेत. तर लहानपणी ना याची एक गोष्ट मला आठवते, तर आईनं काय सांगितलं होतं, शेजारी असे बिबे वगैरे वाळू घातलेले होते आणि ते मी पाहिले आणि तर माझं चेहरा वगैरे जो आहे तो असा सुजलेला होता किंवा असं म्हणते आई, हे मला सूट होत नाही पण आता पूजेसाठी लागतं उद्या. इथे पण उडदाची डाळ आहे, हे सर्व ठेवायचं आहे. उद्या संक्रांत आहे, संक्रांतीची देखील तयारी करून घेतलेली आहे, कारण हे जाणार आहेत ऑफिसला, त्यामुळे बघा मला वेळ भेटणार नाही. तर तिळगुळ जे आहेत ते आणलेले आहेत, याची सगळं उद्या करणार आहे.
फ्रीज जे आहे फ्रीजची क्लिनिंग करायची आहे, कारण बघा सणामध्ये फ्रीज देखील स्वच्छ असणं गरजेचं असेल. तर आता भाजी वगैरे करून घेऊयात. पेरू वगैरे आणलेला आहे. या सगळ्या कॅरीबॅगमधल्या भाज्या काढायच्या आहेत. पालक आहे, या ठिकाणी हरभऱ्याची भाजी आहे. ही भाजी आणि भाकरी देखील खूप मस्त अशी लागते, तर याची देखील रेसिपी शेअर करणार आहे. गवारीच्या शेंगा आहेत आणि याच्यात आहे वाटाणा आणि मेथीची भाजी, हे सर्व ठेवून टाकणार आहे.
सण असो किंवा वार असो बघा आपल्या घरातील जी कामे आहेत ती चालूच असतात आणि स्पेशली किचनमधली तर काही ना काही जे साहित्य असतं किचनमधलं ते येतच असतं आणि जागच्या जागी त्याला ठेवावं लागतं. आता ह्या सर्व डाळी ठेवण्यासाठी माझ्याकडे आज वेळ नाही, नंतर ठेवून घेते. याच्यामध्ये बघा प्रसाद जो आहे तो आणलेला आहे आणि तो देखील असाच आहे. तर या सर्व डाळी ज्या आहेत त्या काचेच्या भरण्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर या ठिकाणी सर्व काचेच्या भरण्यामध्ये डाळी ठेवत असते. फक्त ह्याच भरणीमध्ये रवा जो आहे तो देखील मला साईडला ठेवायचा आहे. तर आता नंतर ठेवून घेते आणि आता भाजीची तयारी करून घेते. या ओल्या शेंगा या पातेल्यामध्ये भाजून घेणार आहे. जेवताना खूप छान लागतात या शेंगा. तर ओल्या शेंगा जास्त आणलेल्या होत्या,
नंतर ठेवते. आता सध्यापर्यंत काय करते, इथे ठेवून टाकते आणि नंतर याला निवडणार आहे आणि मग ठेवते सगळं. तोपर्यंत साईडला असं ठेवून टाकते.
मित्रांनो, संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी जी आहे ती बनवली जाते. तर या भाजीमध्ये बघा कारळ जे आहे ते टाकलं जातं. याच्यामुळे काय होतं की भाजीला छान असा कलर येतो. तर कारळाचं कूट, शेंगाचं कूट जे आहे ते याच्यामध्ये टाकलं जातं. खोबऱ्याचा किस देखील याच्यामध्ये टाकला जातो. थोडंसं कारळ या ठिकाणी भाजून घेत आहे आणि बघा जास्त बारीक अशी याची पेस्ट बनवायची नाही, थोडीशी मीडियम ठेवायची आहे आणि लगेच भाजलं जातं कारळ, जास्त वेळ काही लागत नाही. ही जी भोगीची भाजी आहे ती बघा वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीनं बनवली जाते. तर बघा कर्नाटकामध्ये देखील ही जी भाजी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात बनवली जाते. तर 5 घरीना ही भाजी पातळ अशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, 4-5 प्रकारच्या चटण्या, वरईचा भात आणि बघा पापड जे आहेत ते देखील दिले जायचे. तर ही भाजी खूप छान बनते, चमचमीत अशी ही भाजी बनते. तर वेळ काही जास्त लागत नाही, जर आपण पूर्वतयारी केली ना तर अगदी कमी वेळात ही भाजी तयार होते. तर भाजीची तयारी या ठिकाणी करून घेते. कारळाचा कूट जो आहे तो या ठिकाणी बनवत आहे.
याच्यात खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. इथं खोबऱ्याचा किस हे थोडा मोठा आहे, ह्याला थोडं मिक्सरमधनं बारीक करावं लागतं. दोन्ही एकत्र करणार आहे कारण झालेलं आहे. जास्त बारीक करायचं नाही, असं मोठं मोठंच ठेवायचं आहे. याच्यात टाकून घेते. तेल जे आहे ते या भाजीला थोडं जास्तच लागतं, त्यामुळे थोडं जास्त घेतलेलं आहे. चांगलं टाकल्यानंतर बघा याच्यामध्ये टाकायचे आहे थोडेसे जिरे. मित्रांनो, आता बघा कसं आहे की हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाज्या भेटतात आणि या भाज्याला चव खूप छान असते. याच्याने भाजीची चव बघा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही खाता ना खूप छान अशी भाजी लागते आणि भाकरी जी आहे ती थोडीशी जास्तच जाते. आणि इतर वेळेस ज्यावेळेस तुम्ही हे सर्व भाज्या आणून करता बघा त्यावेळेस तेवढी चव नसते, पण आता खूप अशी छान चव लागते आणि एका दृष्टीने सर्व भाज्या ज्या आहेत त्या देखील पोटामध्ये जातात. तर लसूण जो आहे तो देखील अगदी जास्त बारीक केलेला नाही, असा मोठा मोठाच ठेवलेला आहे. लसूण टाकून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये टाकायची आहे हळद. या ठिकाणी थोडंसं जे आहे ते लाल तिखट टाकायचं आहे. याच्यात थोडंसं ना मी लाल तिखट जे आहे ते मिक्स करून घेणार आहे आणि हे टाकणार आहे याच्यामध्ये. नाही, आता याच्यामध्येच काय करायचं आहे, शेंगदाण्याचं जे कूट आहे ते देखील टाकायचं आहे. ते टाकून घेते. गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा आहे. बघा ह्या सगळ्या भाज्या अशा मस्त मिक्स करायच्या आहेत. धुवून ठेवलेली आहे. कांद्याची पात टाकायची आहे. आता या ज्या भाज्या आहेत त्या टाकून घेणार आहे. तो टाकून घ्यायचा आहे. त्या शेवटी मीठ टाकायचं आहे. आणि काय भाजी याच्यात टाकायची आहे. मेथी आणि पालक आहे हा, असं मिक्स करायचं आहे मस्तपैकी.
काम झालेलं आहे. फ्रीजमध्ये साईडला ठेवून घेते आता. पाणी जास्त टाकायचं नाही बघा, थोडंच पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. चमचमीत झणझणीत अशी ही भाजी तयार होते, खूप छान लागते चवीला. टाकायचं नाही, थोडंच पाणी टाकायचं आहे बघा. याच्यामध्ये मस्त भाजी शिजते. ती थोडं झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटामध्ये भाजी, 10 ते 5 मिनिट तरी लागतातच भाजी शिजण्यासाठी. आता करून घेणार आहे भाकरी. तर बाजरीच्या भाकरी करणार आहे आज. तीळ टाकायचे आहे त्याच्यात.
तीळ जे आहेत ते थोडेसे जास्तच टाकायचे आहेत, त्याच्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. आणि ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ना त्या ठिकाणी लागलीच ठेवल्यामुळे किचन आपलं स्वच्छ राहतं, त्यामुळे लगेच ठेवून घेते. हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी जी आहे ती आपल्या शरीराला खूप उत्तम अशी असते, कारण बाजरी जी आहे ती बघा गरम अशी असते. तर बाजरीची भाकरी जी आहे ती हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये खाल्ली जाते. आणि ही जी भाकरी आहे ती बघा अगदी पातळ अशी बनवायची आहे. तर पीठ जे आहे ते छानपैकी तिंबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्या पातळ अशा तीळ लावून भाकरी ज्या आहेत त्या बनवायच्या आहेत. तर गरम गरम भाकरी आणि भाजी जी आहे ती या ठिकाणी मी बनवून घेणार आहे. त्यानंतर सर्वांना वाढणार आहे. या पिठामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते बघा तुम्हाला नीट पाहूनच टाकावे लागेल, कारण बघा हे जे पीठ आहे ना ते खूप चिकट असं बनतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण योग्य असं घ्या. छान असं तिंबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पातळ अशा याच्या बाजरीच्या तीळ लावून भाकरी ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर बघा या ठिकाणी भाकरी जे आहे ते बनवून घेते आणि त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून ना मग सर्वांना जेवायला जे आहे ते वाढून घेणार आहे. गरम गरमच भाकरी खूप छान लागतात. तर सर्वजण जेवायला बसलेले आहेत. आता भाकरी करून घेते. 5 ते 6 भाकरी ज्या आहेत त्या भरपूर अशा होतात. तर भाजी जी आहे ती देखील शिजत आलेली आहे. 5-10 मिनिटात भाजी अगदी छान शिजते.
मस्त या भाकरी पातळ पातळ अशा करायच्या आहेत आणि त्यानंतर लावायचं आहे ह्याच्यावर मग तीळ.
भाकरी बनवताना बघा सारखं बघावं लागतं की भाजी शिजली की नाही ते. तर या ठिकाणी भाजी जी आहे ती देखील शिजत आलेली आहे. आता गॅस बंद करून घेते आणि सगळ्यांना वाढून घेते.
थोडं पाणी जे आहे आणखीन जास्त आहे, पाणी आटल्यानंतर भाजी तयार होते खायला.
तीळ जे आहेत ते बघा तुम्ही भाकरीवरती टाकल्यानंतर देखील लावू शकता किंवा अशा पद्धतीने देखील लावू शकता. पाणी जे आहे ते लावून घ्यायचं आहे भाकरीला आणि दोन्ही बाजूनं छान असं खरपूस भाजून घ्यायची आहे. कडक अशी ही भाकरी बनते आणि गरम गरम भाजीबरोबर खूप छान लागते. तर ही भोगीची भाजी तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी गरम गरम असं तीळ लावून बाजरीची भाकरी आणि याच्याबरोबर दही असेल ना खूप छान लागतं. तर भाजी जी आहे ती शिजत आलेली आहे. सर्वजणांना वाढून घेते कारण भाकरी जी आहेत ते बघा घरातील सगळ्यांना आवडतात, फक्त आर्याला भाकरी जी आहे ती जास्त आवडत नाही. तर बघा छान अशी भाकरी जी आहे ती भाजलेली आहे.
ते रेडी आहे. तर या ठिकाणी घेतलेली आहे बाजरीची तीळ लावून भाकरी, कांद्याची पात आहे, दही घेतलेलं आहे, ही आहे भोगीची भाजी, गाजर आणि हळदीचं लोणचं. तर यांना देते, आधी देवाला देणार आहे, देवाला नैवेद्य दाखवून त्यानंतर मग घरातल्यांना सगळ्यांना देणार आहे. ठीक.
नैवेद्याचं जे ताट आहे ते तयार झालेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर सर्वांना जेवायला जे आहे ते देणार आहे. तर नैवेद्य जो आहे तो आर्या दाखवणार आहे. बघा लहान मुलांना जर का आपण करू दिलं या सर्व गोष्टी तर त्या शिकतात आणि लहानपणीच या सर्व गोष्टीत इंटरेस्ट येतो. देवपूजा करणे, नैवेद्य दाखवणे, लहानपणी मुलं लवकर शिकतात देखील बघा आणि त्यांना सवय देखील छान लागते. तर या ठिकाणी नैवेद्य जो आहे तो आर्या दाखवून घेत आहे देवाला आणि त्यानंतर हा प्रसाद म्हणून सर्वजण घरातील थोडं थोडं करून घेणार आहेत. मित्रांनो, संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी ही भोगीची भाजी आहे. तर बघा हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अशा भाज्या भेटतात आणि या भाज्या आपल्या शरीरासाठी खूप छान असतात. त्यामुळेच सर्व भाज्यांचा वापर करून संक्रांतीमध्ये ही भोगीची भाजी बनवलेली असावी. तर जे काही आपले सणवार असतात आणि त्या पद्धतीने जेव्हा आपण साजरी करतो बघा त्यावेळेस आपल्या मुलांना देखील या सर्व गोष्टी समजतात. त्यामुळे बघा सणाचं विशेष असं महत्त्व समजून या सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
तर मित्रांनो, संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाणारी ही भोगीची भाजी आणि त्याच्याबरोबर तीळ लावून बनवलेली बाजरीची भाकरी, दही आणि वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या ज्या आहेत त्या तुम्ही नक्कीच घरी बनवून बघा. आणि बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.